मित्रांनो, आज आपण जाणार आहे शर्यतीला घरची गाडी घेऊन बलमा आणि इंद्राला. तर आता निघालो शेडवर. हे बघा, हे पुढं शर्या चाललाय, हे एंडी शेट आहे इकडं. आता शेडवर निघालोय, शेडवर गेल्यावर धावतो कशी कंडिशन आहे सगळी. मित्रांनो, आम्ही याच्या आतच बघा बैल बिल भरले. हे बघा इंद्रा या, हे बलमा, छकडं विकडं वर टाकलंय. आता झालंय, कॅन्ड विंड घेतलं या, सगळं व्यवस्थित केलंय. तर चला भेटू आता मैदानाला जाताना. आता येऊन बसलोय वर टपाव. हे बघा एंड्या, हे बघा कांच्या भाई, कांच्या भाई इकडं शुभमला वाजोळी. टपाव आता निघालोय मैदानाला. एंडी शेट काय बोलताय का याबद्दल?
बोल की.
हे बघ.
गाडी. मी
आता थांबलोय एका ठिकाणी. बघा वर छकड बांधलं या. आता आलोय जवळपास 1-1.5 किलोमीटर राहिलं असेल मैदान. आता पोचलोय मैदानात. हे बघा चाललंय आता बांधायचं, जागा हुडकायची. आता बघू कुठं बांधते ती सगळी. हे बघा बैल उतरवली. हे बघा बालमा धर तिथे इकडं कसं आहे. हे बघा मैदानात पोचलोय. हे बघा इंद्रा फ्रेश आहे खोंड. इंद्रा इंद्रा इकडे बलमा, ए बलमा इंद्रा. मैदान बघा आता भरायला लागले. बघा फाट्यात बघा आलोय खाली. 700-750 फूट पडला असेल.
आवाज लई तुला.
इकडे सुट्टी आलोया. फाट्या सगळ्या कसाच्याच बैलांचं काम आहे इथं, काळी माती आहे त्यामुळं. फाटे दाखवा आणलं होतं खोंड बघा.
बघून आलो, शेडनेट बांधलं बैलासने, सगळी सोय. हे बघा रोहित शेठ बघा.
काय की बघ पुढल्या साईडला.
इंद्रा.
काही आंधळी आहे.